ओबीसीमध्ये इतर जातीचा समावेश नको. औंढा नागनाथ: ओबीसी प्रवर्गात इतर जातीचा समावेश करू नये, न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती तात्काळ रद्द करावी आदी मागण्यांसाठी ओबीसी समाजातर्फे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. जातीय जनगणना करून महाराष्ट्रातील ओबीसी लोकसंख्या जाहीर करावी, ओबीसी समाजातील कर्मचारी व अधिकाऱ्यांची विभागाअंतर्गत त्वरित पदोन्नती देण्यात यावी आदी मागण्यांचा निवेदनात समावेश करण्यात आला. विविध मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार प्रवीण ऋषी यांना देण्यात आले. मागण्याच्या संदर्भात ५ सप्टेंबर रोजी येळीफाटा येथे सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने रास्तारोको आंदोलन केले जाणार आहे. या निवेदनावर विठ्ठल सांगळे, विलास आघाव, जगन्नाथ सांगळे, जगदीश सांगळे, राजेश विधाटे, राजकुमार दराडे, रमेश सानप, गजानन नागरे, रामप्रसाद आघाव यांच्यासह ओबीसी समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
ओबीसी प्रवर्गामध्ये पहिलेच 350हून अधिक जातीचा समावेश आहे आणि त्याच जाती अद्यापपर्यंत मागासलेल्या असून आतापर्यंत त्या समाजाची कुठलीही प्रकारे प्रगती झालेली नाही आणि सरकार वारंवार त्याकडे दुर्लक्ष करते, अन्याय करते. आणि परत आता सध्या इतर काही समाज, प्रामुख्याने मराठा समाजाची ही मागणी आहे काही विशिष्ट लोकांची की ओबीसी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण द्यावं. हे कदापि ओबीसी समाज सहन करू शकत नाही, कारण की ओबीसी समाजात पहिलेच मोठ्या प्रमाणावर आज रोजी धुसफूस चालू आहे की आमचं आरक्षण जातं आहे काय, आमच्या गोरगरिबा लेकरांचं भविष्यात होणार काय. कुणबी प्रमाणपत्र हे वाटप करण्यात आले, त्यापैकी 80% हे पूर्णपणे बेकायदेशीर आहेत, ते तात्काळ रद्द करण्यात यावे. याच निषेधात दिनांक 5 सप्टेंबर 2025 वार शुक्रवार रोजी ठीक सकाळी 11 वाजता येळीफाटा औंढा नागनाथ व जिंतूर रोडवर तीव्र असे ओबीसी समाजातर्फे रास्ता रोको आंदोलन ठेवण्यात आलेले आहे.